बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे जिल्हा सातारामधील पलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच आहे असा दाट संशय आम्हाला सग सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला हा संशय आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासकीय हस्तक्षेप आणि राजकीय दबावाचा वापर केला गेलेला आहे आणि हा जो काही बळी आहे हा प्रशासनाचा आणि राजकीय सत्ताधारी पक्षाच्या दबावाचा हा बळी आहे त्यामुळे या हत्येची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आणि आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे पूर्ण काळ गृहमंत्री नसल्याने आणि मुख्यमंत्रीकडेच गृहमंत्री असल्याने कुठेतरी राज्यात घासडतं आहे कायदा सुव्यवस्था राज्यामध्ये खरं म्हणजे या राज्याचं दुर्दैव म्हणावं लागेल ज्या का जो पूर्ण कालखंड जर आपण पाहिला गृहमंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांकडेच हे पद आहे गृहमंत्र्यांचा पूर्ण कार्यकाळ जर पाहिला आपण आताचा तर या कार्यकाळामध्ये जवळपास वर्षभर आता होईल पुढच्या महिन्यामध्ये हा सगळ्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणात राज्यात गुन्हेगारी वाढलेली आहे महिलांवरील अत्याचारांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि राज्याचं दुर्दैव आहे की राज्याचे जे रा राज्याचे गृ गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे तर ते स्वतःच अनेक गुन्ह्यांमध्ये सहभागी आहेत त्यामुळे या राज्यातील गृहमंत्र्यांकडून आपण न्यायाची अपेक्षा काय करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना अट्ट काय आहे की त्यांच्या जवळच गृहमंत्री पद ठेवायला पाहिजे दुसऱ्याकडे का देत नक्कीच जर तुम्ही या राज्यातील जनतेला न्याय देऊ शकत नसाल या राज्यातील महिलांना न्याय देऊ शकत नसाल डॉक्टर संपदा मुंडे ह्या सुद्धा आपल्या राज्यातील एक लाडकी बहीण आहे एकीकडे लाडकी बहीण नाव आणि योजना चालवायच्या आणि दुसऱ्या बाजूला या राज्यातीलच अशा लाडक्या बहिणीवर ज्यावेळी अत्याचार होतात त्यावेळी स्वतःच राजकीय दबाव तंत्राचा वापर करत वा त्या हल्लेखोरांना किंवा त्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम करायचं हे जर करायचं असेल तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामाच दिला पाहिजे